नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील sukh mnje nakki kay असते ही मालिका एका उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत नवनवीन ट्विस्ट आपल्याला सतत पाहायला मिळत आहेत. या मालिकेला प्रेक्षकांचा देखील भरभरून प्रतिसाद मिळत आहे. मात्र नुकतंच या मालिकेतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे. त्यात या मालिकेतील खलनायिका शालिनी हिचं निधन दाखवण्यात आलं आहे. ही भूमिका अभिनेत्री माधवी निमकर ही साकारत असून तिने हे पात्र अगदी उत्तमरित्या वटवलं आहे. मात्र तिचा अंत होणार हे कळल्यावर प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे. तसेच ही मालिका देखील लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असं बोललं जात आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.